गोदावरीच्या रम्य तीरावर खडकुली हे स्थानही सुंदर. श्री चक्रधरांचे आगमन झाले, इंद्रभटासी दर्शन दिधले. फुटा देऊनिया इंद्रभटाला अमृत वचने सांगू लागला. दंडवत प्रणाम मंडळी, मी राम फाजगे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जायकवाडी धरणातील महानुभाव पंथीय स्थाने 1973पर्यंत नमस करण्यासाठी यायची, पण जेव्हा महाराष्ट्रात दुष्काळ पडला तेव्हा केंद्र सरकारने जायकवाडी धरणाची संकल्पना मांडली. जायकवाडी हे धरण सर्वात मोठे जलसिंचन प्रकल्प आहे. प्रकल्पाचा आराखडा हैदराबाद येथे तयार झाला. जयकूची वाडी या बीड जिल्ह्यातील गावात गोदावरी नदीवर 2147 दशलक्ष घनमीटर जलसाठा असणारे जायकवाडी धरण बांधण्याचे योजिले. जयकूची वाडी या गावी धरण बांधण्याचे योजिले. जयकूच्या वाडीवरून जायकवाडी हे या धरणास नाव पडले. जायकवाडी हे धरण अगोदर पैठणला होणार होते, परंतु ते जायकवाडी येथे बांधण्याचे योजिले. 18 ऑक्टोबर 1965ला लाल बहादूर शास्त्री यांच्या हस्ते या धरणाची सुरुवात झाली. तर हे धरण 24 फेब्रुवारी 1976 साली इंदिरा गांधींच्या हस्ते याचे उद्घाटन झाले. पैठणला धरण झाले असते तर श्री आत्मतीर्थ पूर्णपणे पाण्यात बुडाले असते, पण श्री दत्तात्रय प्रभूंच्या आशीर्वादाने तसे झाले नाही. धरण जायकवाडीला झाले. धरणामुळे स्थाने पाण्यात जलाशयामध्ये बुडणार हे जाणून महानुभाव पंथीय अनुयायी शासनाच्या विरोधात गेले नाहीत. कारण असे की महानुभावीयांचे पाऊल हे कधीच राष्ट्रहित समाजहिताविरुद्ध पडलेच नाही. याला कारण म्हणजे साधनदात्याने अहिंसेची परमोच्च शिकवण आम्हाला दिलेली आहे. पंथीय स्थाने जलव्याप्त झाली तरी पण पाण्याच्या बुडाशी का होईना कशी अबाधित राहतील यासाठी क्रांतदर्शी सत्पुरुषांनी काय प्रयत्न केले ते तुम्हाला पुढील प्रमाणे दाखवत आहोत.
1190 ते 1155 श्री ऋषीराज बाबा पंजाबी गंगातीरी अटनाला गेले व स्थानांची माहिती परिस्थिती त्यांनी स्थान शोधणी या वहीत नोंद केली होती. बाबांनी तेव्हा खडकुली येथे फक्त एकच ओटा असलेला नोंद केला होता, परंतु सरकारने दाखवलेल्या चित्रफितीत 4 ओटे दाखवले होते. एकच ओटा राहण्यामागचे कारण म्हणजे स्थाने पाण्याखाली दीर्घकाळ बुडून राहिली व त्या स्थानावर गाळ साचला होता. कालांतराने ती स्थाने ओटे गाळाखाली डुबली गेली व दिसेनाशी झाली व चिंचेजवळचा एकच ओटा राहिला. 1964 ते 1965 या साली आपली स्थाने आता पाण्याखाली जाणार म्हणून ती स्थाने वंदन करण्यासाठी महानुभाव साधकांची गर्दी झाली. कै श्री गोविंदराज दादा, गुरु श्री दयालराज दादा पंजाबी हे पाकिस्तानातील मोगला या गावचे मोगले दादा म्हणून पंथात प्रसिद्ध होते. त्यांनी 1965 पूर्वी पैठण येथील बाईसा प्रेमदान, डोमेग्रामचे मठ इत्यादी स्थाने बांधली होती. 1965 साली मोगले दादा खडकुलीला गेले. तेथील स्थानांची परिस्थिती पाहून नागदेवाचार्य यांच्या अनुसरणासंबंधी असलेली स्थाने सुरक्षित व्हावे अशी मनोमन इच्छा झाली. त्यांचा हा मानस त्यांनी कै श्री गुजरबाबा यांना बोलावून दाखवला. तेव्हा कै मोगले दादा, कैलासवासी श्री गुजरबाबा, कै श्री नागराजजी बाबा व शिरूड येथील कै श्री ओंकारदादा येऊन मिळाले. या तिन्ही बाबांनी श्री गुजरबाबावर उत्खननाची जबाबदारी सोपवली. उत्खननासाठी श्री गुजरबाबा मग खडकुलीलाच जाऊन राहिले. श्री गुजरबाबांच्या म्हणण्यानुसार तेथे एकच ओटा दृष्टीस पडायचा, पण हा मूळ ओटा नाही, मूळ ओटा याच्या खाली असेल म्हणून बाबांनी उत्खननाचे कार्य गावकऱ्यांच्या मदतीने सुरू केले. उत्खनन करताना त्यांना दुसरा ओटा मिळाला. परत त्यांनी दुसऱ्या ओट्याच्या खाली उत्खनन केले तेव्हा त्यांना तिसरा ओटा मिळाला. परत हा मूळ ओटा नाही म्हणून पुन्हा खोदले तेव्हा त्यांना चौथा ओटा मिळाला. त्या ओट्याच्या खाली डबर पाषाण होते म्हणून पुन्हा खाली उत्खनन करण्याची शक्यता नव्हती. हेच ते 4 ओटे आहेत जे चित्रफितीत पाहावयास मिळाले. या 4 ओट्यांच्या संरक्षणासाठी बांधकाम करण्यासाठी बाबांना अधिकच बळ प्राप्त झाले. श्री मोगले दादांनी खडकुलीला या स्थानाच्या जीर्णोद्धारासाठी पंथातील मातब्बरांची या विषयाबद्दल एक सभा घेण्याचे योजिले. सभेसाठी स्थळ ठरविले राजापेठ आश्रम, अमरावती. सभेसाठी श्री मुरारीमल्ल बाबा, श्री ऋषिराज बाबा पंजाबी नवसारी यांना निरोप पाठवला. बाबा त्यावेळी बाहेरगावी गेले होते, म्हणून भिक्षुकाने नवसारीला निरोप ठेवला. बाबांना निरोप मिळताच बाबांनी अमरावतीकडे कूच केले. पण तोपर्यंत सभा आटपून बरीचशी मंडळी निघून गेली होती. मग बाबांची औरंगाबादला कै श्री नागराज बाबा, कै श्री गुजर बाबा व कै श्री ओंकार दादांची भेट झाली. पण मोगले दादा मुंबईला गेले होते. मग बाबा खडकुलीला जाऊन स्थानवंदन केले व मोगले दादांना भेटण्यासाठी मुंबईला गेले. बांधकामविषयी सर्व चर्चा झाली, पण कोणीही तेथे बांधकाम करण्याचे कंत्राट घेण्यास तयार नव्हते. मग शेवटी उरला फक्त अपरितोष. 2013मध्ये बाबांनी खडकुलीच्या ढगावर एक खांब उभा केला, जेणेकरून स्थानाची खूण म्हणून लक्षात राहील. या स्थानाला चिंचकपाट असे म्हणतात. येथे चिंचेचे 3 विशाल वृक्ष होती. खडकुली हे स्थान तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर येथे असून शिवना व गोदावरी नदीच्या संगमावर वसलेले आहे. हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले स्थान आहे. या स्थानाला आचार्यांची दीक्षाभूमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. या स्थानांच्या ईशान्य दिशेला सावखेड, पश्चिमेला वाडेगाव व दक्षिणेकडे नायगाव आहे. या तिन्ही गावांना 3 संगमेश्वर असावेत. सावखेडा येथील संगमेश्वर म्हणजे आचार्यांचे बोधस्थळ. खडकुली जवळचा संगमेश्वर म्हणजे वाडेगावच्या हद्दीत असावा व तिसरा संगमेश्वर नायगावच्या हद्दीत असावा. काही स्थान पोथीनुसार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे खडकुलीला 3 मास अवस्थान होते, तर काही स्थान पोथीनुसार 8 मास वास्तव्य होते. खडकुली या स्थानावर स्वामींचे एकूण 27 स्थाने आहेत. जोगेश्वरीहून संगमेश्वरास येताना मार्गी देवता अनुवर्जन झाल्यावर सर्वज्ञ सावखेड्याच्या संगमेश्वरास पोहोचले. तेथे 3 दिवसांच्या अवस्थानानंतर खडकुलीला निघाले. शिवनेच्या पूर्व थडीवर दक्षिणाभिमुख कपाटी आसन झाले. तिथून अवधूताच्या स्कंदावर आरोहण होऊन शिवनेच्या पश्चिम थडीला असणाऱ्या घाटावर उतरले. वस्त्रे वेढून पश्चिमेला संगमेश्वराच्या चौकात आसन झाले. मग नरसिंहातही आसन झाले. नरसिंहाच्या पोळीबाहेर पश्चिमेकडे वाट होती. त्या वाटेने गोदावरीच्या काठावर ढग होता. त्या ढगाच्या उत्तर थडीच्या दरडीस लघु परिश्रयाचे स्थान होते. त्याच्या पश्चिमेस ओत होता. थडीजवळ 26 पांडांच्या अंतरावर उदका विनियोग झाला. मग तेथूनच स्वामी बहिर्वास वेढीत वेढीत थडीची कपाटे पाहत पाहत खडकुलीस गेले. गुंफेच्या पूर्वेस लघुपरिश्रय व गोविंद कपाट स्थान आहे. गुंफेच्या पश्चिमेस दादोसा अळंच स्थान, आचार्यांना व बाईसांना रुदपुरास पाठवणे व नरसिंहाच्या देवळात वस्तीस्थान. गुंफेच्या वायव्येस परिश्रय स्थान. गुंफेच्या दक्षिणेकडील स्थाने. गुंफेसमोर अंगण होते. दक्षिणेस मादने स्थान. खडकाच्या दक्षिणेस उदकांत सांडोवा बांधला. खडकाच्या खालील बाजूस आसनस्थान. खडकाच्या उत्तरेस उपाध्याकरवी होळी करवली. दुसऱ्या पद्धतीने स्थानांचे वर्णन असे आहे की गुंफेच्या पश्चिमेस 15 पांडावर वाडेगावच्या माळी रक्षिला. जवळच खडकावर भटरुदन निषेध. खडकाच्या दक्षिणेस सांडोवा, खडकावर आसन. सांडोव्याच्या उत्तरेस होळी, होळीच्या पश्चिमेस मार्तंडाप्रमाण, सांडोव्याच्या दक्षिणेस कोहक, कोहकाच्या पूर्वेस 15 पांडावर मरगजा होती. मरगजेच्या पुढे नरसिंह होता, कपाट होते व त्यापुढे दक्षिणेस संगमेश्वर होता. जायकवाडी प्रकल्प म्हणजेच नाथसागर पैठण येथे झाला. त्यामध्ये पैठण, गंगापूर, नेवासा इत्यादी तालुक्यातील महानुभाव मठ मंदिरे पाण्यात बुडाली. परमेश्वर अवताराच्या प्रसन्नतापूर्वक कृपाशक्तीचा व मायाशक्तीचा निक्षेप झालेले ओटे गोटे पाषाण प्रत्यक्ष परमेश्वर अवतारांच्या सन्निधानाला नेऊन सोडतात. स्थानाच्या ठिकाणी असलेला निक्षेप हा चिरंजीव असतो. असे परमेश्वर संबंधी स्थाने जे विशेषत्वे जीवाला तारणारे आहे अशा स्थानाला तीर्थस्थाने असे म्हणतात. खडकुली हे गाव नसून नदीच्या किनाऱ्यावर असलेली एक कपार आहे. त्यास चिंचकपाट किंवा चिंचकपार असे म्हणतात. या चिंचकपाट येथे देवदत्त आश्रम जाधववाडी येथील महात्म्यांनी सिमेंटचा मोठा पूल उभा केला आहे. येथे चिंचेच्या झाडाचे मोठे खोड दिसते. हे कपार ज्या टेकडीमध्ये तयार झाले म्हणजेच ढग किंवा याला कोहक असेही म्हणतात. खडकुली या स्थानाच्या काही महत्त्वपूर्ण लीळा. सर्वज्ञांचा पूर्वार्ध परिभ्रमणाचा कालखंड खडकुली येथे संपला. सर्वज्ञांच्या उत्तरार्ध कालखंड खडकुली येथून प्रारंभ झाला. महानुभाव पंथाचे पहिले आचार्य श्री नागदेवाचार्य यांचा संन्यास दीक्षा अनुसरण खडकुली येथेच झाले. स्वामींच्या पूजावसरासाठी फुलांचे फुलांचे अलंकार बनवण्याची अप्रतिम कौशल्य श्री नागदेवाचार्यांनी खडकुली येथेच अवगत केले. सर्पदंशी माळिया रक्षिणे, दवना पर्व, पंचपर्वापैकी महत्त्वाचे पर्व खडकुली येथेच झाले. पंचकृष्ण नामाचे 10 ठाय, क्रियापाक या प्रकरणांचा प्रकरणवस खडकुली येथेच झाला. आचार प्रकरणातील सुरुवातीचे वचने, भिक्षेचा सरोळा स्वामींनी येथेच निरूपण केला. इंद्रभटा फुटाप्रसाद दान, सांडोवा बांधणे, सिमोगा सिंपणे, सारंग पंडितांना चादर प्रसाद दान, गोविंद देहत्याग दाखवणे, खेई गोई त्याग प्रशंसा, भटोबासांना ईश्वर अप्राप्ती म्हणजेच बोध होणे, भविष्य नगरकथन अशा महत्त्वाच्या लीळा खडकुली या स्थानावरच्याच आहेत. संगमेश्वर सिद्धेश्वर शिवमंदिर. संगमेश्वर म्हणजेच सिद्धेश्वर. येथे सिद्धेश्वराचे शिवमंदिर होते. जोगेश्वरी जवळचे संगमेश्वर हे तेच गोदावरी शिवना नदीच्या संगमावरील हे मंदिर आता पाण्यात बुडाले आहे. याच स्थानावर आद्य आचार्य श्री नागदेवाचार्य यांना बोध झाला होता. याच ठिकाणी सर्वज्ञांनी अन्वयावृत्ती, युगधर्म, विद्यामार्ग, संहार व संसरण हे 9 प्रकरणापैकी पहिले 5 प्रकरणे निरूपण केले होते. या ठिकाणी 5 दिवस सर्वज्ञांचे वास्तव्य होते. संगमेश गायवाडा. गोदावरी व शिवना नदीच्या संगमावर संगमेश म्हणजेच गायवाडा हे स्थान होय. स्वामींच्या कालखंडात येथे गायवाडा होता. येथील उंच टेकडीवर देवतेचे प्राचीन मंदिर होते. त्या मंदिरात स्वामींचे आसनस्थान होते. श्री चक्रधर मंदिर. सावखेडा गावापासून 6 किलोमीटर अंतरावर उंच टेकडीवर कैलासवासी परमपूज्य परमहंत आचार्य प्रवर श्री नागराज बाबा मोठे यांनी 2 मजली भव्य असे श्री चक्रधर मंदिर 2000 मध्ये बांधले व या मंदिरात 4 ओट्यांची बांधकाम करून 29 एप्रिल 2004 साली मंदिराचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सर्वज्ञांचे खडकुली येथे 3.5 महिने वास्तव्य होते. दरवर्षी या स्थानावर 29 एप्रिल रोजी वर्धापन दिनाचा भव्य सोहळा येथे साजरा होत असतो. आगरवाडगाव. आगरवाडगावला संभाजीनगर, गंगापूर फाटा, भेंडाळा, धनगरपट्टी व आगरवाडगाव. स्वामींचे स्थान वाडगावच्या नदीकिनारी आहे. स्वामींच्या काळात येथे जोगेश्वरी देवतेच्या मंदिराचे धाबे होते, म्हणून या स्थानाला धाब्याचा देव असेही म्हणतात.
धाबा म्हणजे लाकडी जोडणीच्या माळवदावर मातीच्या पेंडांचे आच्छादन केलेले असते. सर्वज्ञ सुरेगावहून आगरवाडगावला आले तेव्हा जोगेश्वरीच्या सभामंडपात आसन झाले. स्वामी येथे मुक्काम करणार होते, पण येथे एकजण मेंढराची देवतेला बळी देण्यासाठी आला म्हणून येथून स्वामी निघाले. राजस तामस ठिकाणी बसू नये म्हणून येथून स्वामी नरसिंहाच्या देवळात आले व तेथे वस्ती झाली. आगरवाडगावला एकूण 5 स्थाने आहेत. पहिले गळनिंब म्हणजेच याला उत्तर गळनिंब असे सुद्धा म्हणतात. संभाजीनगर, गंगापूर फाटा, भेंडाळा गाव, भुईधानोरा, उजवीकडे गळनिंब असा या स्थानाला जाण्याचा रस्ता आहे. सर्वज्ञ टोके गव्हाणवरून गळनिंब येथे आले तेव्हा येथे महालक्ष्मीचे मंदिर होते. त्या मंदिराच्या चौकातील हे वसतिस्थान होय. स्वामींचा येथे एक रात्रे वास्तव्य होते. स्वामी महालक्ष्मीच्या मंदिराच्या अंगणात उभे होते. तेथील निंबाच्या झाडावर 3 भूते होती. ती भूते तेथे कोणालाही राहू देत नसत. जर कोणी राहिलाच तर त्यांना ती भूते त्रास देत, झपाटत असत. त्या भूतांना पाहून भूतानंदा नावाची बाई होती. त्या बाईला स्वामी म्हणाले, तुम्ही आवाज देऊन त्या निंबाच्या झाडाला पाय मारा, तेथे भूते आहेत, त्यांना हकलून द्या. मग त्या भूतानंदाला स्थिती झाली, शक्तीचा संचार झाला व त्या शक्तीच्या भरात तिने आवाज करून निंबाच्या झाडाला पाय मारला. मग भूतांनी पण निनाद केला. नंतर भूते तेथून निघून गेली. मग स्वामींचे तेथे वास्तव्य झाले. एकूण 3 स्थाने उपलब्ध आहेत. या स्थानाला जाण्यासाठी नदीच्या उत्तर काठावरून दक्षिण काठावर जाण्यासाठी होडी किंवा चप्पू उपलब्ध आहेत. दुसरे गळनिंब म्हणजेच दक्षिण गळनिंब. येथे जाण्यासाठी संभाजीनगर प्रवरा संगम गाव संपताच उजवीकडे वरखेड फाटा गळनिंब गाव, डावीकडे कमानीतून सरळ नदीकडे उंचावर जुने गळनिंब गाव येथे हे स्थान आहे. नवे गळनिंब ते जुने गळनिंब 2.5 किलोमीटर अंतर आहे. जुने गळनिंब नाथसागरात बुडाले आहे म्हणून गावाचे पुनर्वसन झाले आहे. एका उंच टेकडीवर हे छोटेसे मंदिर आहे. सर्वज्ञ उत्तर गळनिंबावरून दक्षिण गळनिंब या स्थानाला आले. येथे तेव्हा मठ होता.
येथे स्वामींचा एक रात्र मुक्काम होता. एकूण स्थाने 4 आहेत. कोटेश्वर, काळेश्वर. दक्षिण गळनिंब येथून पूर्वेस अर्धा किलोमीटर अंतरावर नदीच्या तीरी कोटेश्वर स्थान आहे. गळनिंब येथून स्वामी दुसऱ्या दिवशी कोळेश्वर नावाच्या देवतेच्या मंदिरात आले. येथे स्वामींचा एक महिना वास्तव्य होते. हे मंदिर कोटेश्वर नावाने ओळखले जाते. स्वामींचा त्रिकाळ पूजावसर, आरोगना, निरूपण आणि निद्रा होत असे. याच स्थानावर स्वामींनी परसनायकांना स्थिती दिली. स्वामींचा पश्चात प्रहरी उपहूट झाला. स्वामी परिश्रय सावरून आसनी बसले. स्वामींना निरूपण करण्याची प्रवृत्ती होती, पण भक्तजन झोपेतून उठलेच नव्हते, म्हणून सर्वज्ञांनी परसनायकाला स्थिती दिली. थोड्या वेळाने भक्तजन आले, दंडवत करून जवळ बसले. तेव्हा स्वामी भक्तजनांना म्हणतात, तुम्ही सगळे उठले, पण परसनायक का उठले नाहीत? तेव्हा भक्तजन म्हणतात, काही कल्पना नाही. मग स्वामी म्हणतात, जा बरं बघून या. तेव्हा भक्तजन बघायला गेले. तेव्हा त्यांना परसनायक सरल्यासारखे वाटले. तेव्हा भक्तजन परत येऊन स्वामींना म्हणतात, परसनायक सरले. मग स्वामी म्हणतात, तुम्ही सर्वजण गप्प का, दुःख का करत नाहीत? तेव्हा सर्वजण दुःख करू लागले, रडू लागले. परत स्वामी म्हणाले, दुःख करू नका. पण भक्तजन परत रडू लागले. स्वामी म्हणतात, दुःखच करणार की अंत्यसंस्काराची तयारी करणार? तेव्हा भक्तजन तयारीला लागले. परसनायक सरले नव्हते, त्यांना स्थिती झाली होती. श्री नागदेव भट गळनिंब येथे गेले, लाकूड घेऊन आले, तिरडी केली, परसनायकांना उत्थानपिंड देण्यात आले. मग सर्वज्ञांनी परसनायकास अग्नी दिल्यावर स्वामींचे आसन झाले. भक्तजन दुःख करू लागले, रडू लागले. तेव्हा सर्वज्ञ भक्तजनांना निरूपण करतात, दुःख करू नका. प्रपंच हा अनित्य आहे, देह नाशिवंत आहे, जे दिसे ते नासे, म्हणून दुःख करू नका. संसार हा दीर्घ स्वप्नासारखा आहे, त्यामध्ये सुख दुःख पाप अनित्यता हे दोष आहेत. मग स्वामींनी संहार प्रकरण निरूपण केले. तरी पण भक्तजन रडतच होते. इकडे सरण पेटले, त्याचे चटके परसनायकांना बसू लागले, त्यामुळे स्थिती भंगली. त्यांच्या तोंडावरील पिंड म्हणजेच भाताचा गोळा गिळून घेतला व परसनायकांनी सरणावरून उडी मारली व भक्तजनांच्या मागे येऊन बसले. स्वामींचे निरूपण चालूच होते. मध्येच स्वामी विचारतात, तुम्ही का म्हणून रडताय परसय्या? तेव्हा परसनायक म्हणतात, हे सर्वजण रडताहेत म्हणून मी पण रडतोय. हे ऐकून स्वामींनी हास्य केले. अशा या सर्वज्ञांच्या अगाध लीळा या कोटेश्वर स्थानाच्या आहेत. एकूण स्थाने 8. एक स्थान जेथे परसनायकांना अग्नी दिली ते स्थान अनुपलब्ध आहे.
सुरेगाव, नेवासा, अहमदनगर. कोटेश्वर येथून पूर्वेस सुरेगाव 3 किलोमीटर अंतर आहे. जुने सुरेगाव नाथसागरात बुडाले. नवीन सुरेगावचे पुनर्वसन झाले आहे. महानुभाव पंथीय मंदिर जुन्या गावात आहे. नवीन सुरेगावात श्री दत्त मंदिर आहे. तेथे श्री दत्तात्रय प्रभूंचा विशेष आहे. गावात उपदेशी परिवार राहतात. स्वामी कोटेश्वरवरून सुरेगावला आले. सुरेगावला एक रात्र मुक्काम होता. मग दुसऱ्या दिवशी स्वामी आगरवाडगावला गेले. येथे स्वामींच्या वेळी अग्निष्टका होती, म्हणजेच विटांचे बांधलेले अग्निकुंड. परसनायक स्वामींच्या पुढे बसले होते. त्यांच्या कानात विष्णुकांताचा मणी बांधलेला होता. त्याकडे श्रीकराने अनुकार करून स्वामी म्हणाले, याने काय होईल परसेया? तेव्हा परसनायक म्हणतात, या मण्याने द्रव्य औषध मिळते. लोक याला मानतात, भजतात, पूजतात, चांगले दिसते व उत्तम भिक्षा येते. तेव्हा स्वामी म्हणतात, संन्यासवेश घेतल्याने हे होत नाही का? आता याने काय होईल? तुम्हाला आमचे दर्शन आहे, त्यामुळे तुम्हाला हे सर्व मिळणारच आहे. असे म्हणून स्वामींनी तो मणी काढविला. सुरेगावची एकूण स्थाने 5 आहेत. वरखेड, घटसिध्दनाथ, नेवासा, अहमदनगर. येथे जाण्याचा रस्ता म्हणजे सुरेगाव, सुरेगाव ते वरखेड 9 किलोमीटर अंतर आहे. सर्वज्ञ आगरवाडगाववरून घटसिध्दनाथ येथे आले होते. हे स्थान वरखेड गावातून सरळ रस्त्याने गोदावरी नदीच्या दक्षिण काठी आहे. वरखेड आणि रामडोह या दोन गावाच्या हद्दीत घटसिध्दनाथ नावाचे प्राचीन आणि प्रसिद्ध शिवालय होते. या मंदिराची कीर्ती महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर पसरली होती. माता मालनदेवी यांनी या मंदिराच्या दर्शनाला यायचा मानसिक संकल्प केलेला होता. म्हणूनच तो पूर्णत्वास नेण्याच्या हेतूने स्वामी येथे आले असावेत. घटसिध्दनाथ मंदिर नाथसागरात बुडाले. सध्या तेथे नवीन मंदिर बांधले आहे. जुन्या मंदिराचे अवशेष पाहावयास मिळतात. प्रातकाळचा पूजाअवसर झाल्यावर स्वामी आसनावर बसलेले होते. तेव्हा सारंगपाणीभट आले. स्वामींना दंडवत घातले. श्री चरणी लागले. त्यांनी चांगल्या पानांचा विडा अर्पण केला. तोच विडा मग स्वामींनी घटसिद्धनाथाच्या पिंडीकडे गेले. लिंगाला विडा वाहिला. श्रीकराने लिंगाला स्पर्श केला. येथे दारशंका धरणे स्थान आहे. येथे पेंधेया व रावणाचा भाव कसा होता हे निरूपण स्वामींनी केले. कपाटी दहीभात आरोगण करणे.
ब्राह्मणी या गावाला बाईसा एके दिवशी भिक्षेसाठी गेल्या होत्या. चक्रपाणी भटांचा मुलगा गोपाळ पंडित 7व्या महिन्यातच जन्मले होते, म्हणून आंधळे झाले होते. त्यांची पत्नी मुलाला उराशी कवटाळून घेऊन बसली होती. तेव्हा बाईसा विचारतात की हा डोळे का उघडत नाही? तेव्हा त्याची आई सांगते की हा लवकरच म्हणजे 7व्या महिन्यातच जन्मला. तेव्हा बाईसा त्यांना बाबांच्या दर्शनाला यायला सांगतात. मग चक्रपाणी भट स्वामींना भेटतात व विनंती करतात. तेव्हा स्वामी त्या बाळाला घेऊन यायला सांगतात. जेव्हा स्वामींनी त्या मुलाला श्रीकरात घेतले, मांडीवर ठेवले, अवलोकन करून म्हणाले, देवा भक्ता भेटी झाली, याचे चर्मचक्षु लोपती, मग ज्ञानचक्षु होती. मग स्वामींना दहीभाताची आरोगणा झाली. नंतर त्यांना पाठवणी दिल्यावर स्वामी घटसिद्धनाथाच्या मंदिरात आले. एकूण स्थाने 7 आहेत. ब्राह्मणी नेवासा अहमदनगर येथे जाण्यासाठी घटसिध्दनाथ ब्राह्मणी पायी अंतर 3 किलोमीटर आहे. ब्राह्मणी गावाचे पुनर्वसन झाले आहे. स्वामींच्या वेळी येथे महालक्ष्मीचे देऊळ होते. सारंगपाणी भट अनंतकुची यांचा पुत्र चक्रपाणी भट, त्यांचे पुत्र गोपाळ पंडित यांची भेट घटसिध्दनाथ येथे झाली होती. त्यांनी स्वामींना विनंती केली की तुम्ही ब्राह्मणी येथे यावे. त्यांच्या विनंतीवरून स्वामी ब्राह्मणीला आले. स्वामींच्या आशीर्वादाने गोपाळ पंडितांना दृष्टी भेटली होती व विद्वत्ता प्राप्त झाली होती. गोपाळ पंडितांनी पुढे संन्यास दीक्षा घेतली, अनुसरले, उत्तम चर्या केली. मग पुढे आचार्य अनेराज व्यास असे नामकरण करण्यात आले. त्यांच्या नावाने महानुभाव पंथाच्या 13 अन्माय महंतापैकी श्री लासूरकर ही अन्माय महंती प्रतिष्ठा चालू झाली. पारमांडल्य कुलाचार्य श्री लासूरकर या प्रतिष्ठेचे मूळ पुरुष आचार्य श्री अनेराज व्यास हे असून ते याच ब्राह्मणी गावचे आहेत. मंडळी, आता तुम्हाला नाथसागरातील स्थान जी आपण वंदन करू शकत नाही या स्थानांची मी नावे सांगत आहे. ब्राह्मणगाव पैठण येथील, सविता पैठण येथील, देवळाणे सेवगाव येथील, गाव जोगेश्वरी पैठण येथील, काळेगाव नेवासा येथील, टोके गव्हाण नेवासा येथील, प्रवरा संगम नेवासा येथील, रान जोगेश्वरी सेवगाव येथील अशी ही 7 स्थाने आपण ह्या नाथसागरात बुडाले असल्यामुळे वंदन करू शकत नाहीत.
तर मंडळी, हा होता खडकुली आणि नाथसागरातील महानुभाव पंथाची स्थाने. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, आपल्या अच्युत गोत्रे परिवारामध्ये पाठवायला विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवीन उपक्रमात. तोपर्यंत पुन्हा एकदा सर्वांना सादर दंडवत प्रणाम.